ठरवून लग्न केलं असेल तर देण्याघेण्याचे प्रकार होतात, मात्र आता प्रेमविवाहात देखील हुंडा मागण्याची प्रकरणं समोर येत आहेत. असाच एक प्रकार वरणगे पाडळीत देखील झालाय. प्रेमी विवाह करूनही लग्नानंतर अवघ्या वर्षभरातच दहा लाखांच्या हुंड्यासाठी सात महिन्याच्या गर्भवतीचा मानसिक छळ करून जीवे मारून टाकण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. यानंतर पीडित महिलेनं पतीविरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
करवीर तालुक्यातील वरणगे पाडळीच्या मधली गल्ली इथं राहणारा रोहित अर्जुन दुधाने याच्यावर हुंडा मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित पत्नीनं आपल्या तक्रारीत ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत पती रोहितनं तुझ्या आई-वडिलांनी मला लग्नात काहीच दिलं नाही, त्यामुळे दहा लाख रुपये दे असं म्हणत मारहाण करून शारीरिक मानसिक छळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. पीडितानं आपल्या तक्रारीत म्हटलं आहे की रोहित रोज कामावरून आल्यानंतर मला बाळ नको असल्याचं सांगत गर्भपात करून मला घटस्फोट दे, तुझ्या आई वडिलांनी लग्नात काहीच दिलं नाही, मला आता दहा लाख रुपये दे, नाहीतर मला सोडून जा असं म्हणून त्रास देत होता. यानंतर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पीडिताला सातव्या महिन्यात रोहितनं माहेरी आणून सोडलं. त्यानंतर पीडितानं पतीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र मोबाईल नंबर ब्लॉक केला होता. सतरा मे रोजी पीडिताच्या मामांनी मध्यस्थी केल्यानंतर सासरी नांदण्यास गेली होती.